Sindhudurg जिल्ह्यातील मालवण येथील राजकोट किल्ल्यावर बसवलेला छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा अवघ्या आठ महिन्यात कोसळला, याचा निषेध करण्यात आला. संत रोहिदास चर्मकार विकास युवा संघटना, अखिलभारतीय स्वाभिमानी संघर्ष सेनेच्या वतीने निषेध करण्यात आला. इस्लामपूर येथील नायब तहसीलदार मॅडम संबंधितांवर लवकरात लवकर कारवाई व्हावी असे त्यांना निवेदन देण्यात आले. यावेळी संत रोहिदास चर्मकार विकास युवा संघटनेचे संस्थापक अध्यक्षा श्रद्धाताई अतुल शिंदे, वाळवा तालुका उपाध्यक्ष शिवाजी सोनवले, बहुजन समता पार्टीचे वाळवा तालुका उपाध्यक्ष दीपक मिसाळ, दादाराव, अखिलभारतीय स्वाभिमानी संघर्ष सेना संस्थापक अध्यक्ष पिराजी निवृत्ती थोरवडे हे उपस्थित होते.
मी पिराजी निवृत्ती थोरवडे, अखिलभारतीय स्वाभिमानी संघर्ष सेना संस्थापक अध्यक्ष. जे राजकोट किल्ल्यावरचा जो पुतळा जो कोसळला, हा पुतळा जो जयदीप आपटे या कलाकाराने केला, शिल्पकार, तर त्याला साधी दोन फुटाची पुतळा मूर्ती करता येत नाही. त्याला तुम्ही आज एवढा मोठा पुतळा दिला, त्याची पार्श्वभूमी काही तुम्ही बघितली नाही. आणि तो पुतळा आता गेल्या आठवड्यात कोसळलेला आहे. त्या पुतळा जो कोणी बनवला त्याच्यावर कायदेशीर कारवाई झाली पाहिजे. जो कॉन्ट्रॅक्टर कोण आहे त्याच्यावर सुद्धा कायदेशीर कारवाई करायला पाहिजे, अशी आम्ही मागणी करतो आणि या घटनेचा आम्ही निषेध करतो.